आणि स्वप्नामध्ये काय व्हायचं की त्याच्या स्वप्नामध्ये एक काळी आकृती यायची, खूप मोठी धुरासारखी, आणि त्याचा गळा दाबायला बघायची. 2-3 दिवस जायचे नॉर्मल, पुन्हा तेच व्हायचं. आता तर ती काळी आकृती होती, एक होती, आता त्या 2, 3, 4, 5, 6, 7 अशी खूप साऱ्या आकृती त्याला नाही का दिसायला लागल्या. ती म्हणते मला तू पाहिजे, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझा आत्मा मी माझ्या वशमध्ये करून घेणार, तू मला कधी सोडून जाऊ नकोस. आणि त्यानंतर काही दिवसांनी जेव्हा त्यांचे घरचे जे कुलगुरू असतात मोस्टली, तर त्यांनी सांगितलं की ती जी मुलगी होती ना, ती तुला काळा जादू करून तुला तिच्या वशमध्ये करून घेणार होती, जेणेकरून तिची सगळ्या गोष्टी ऐकाव्या, सगळ्या गोष्टी. आणि ते गुलाम असतात ना गुलाम, तिला त्याला गुलाम करायचं होतं, पण स्वतःचा नाही, शैतानाचा.
नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाही आहे. मित्रांनो, आज आपल्या पॉडकास्टवर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची लाडकी म्हाळसा आलेली आहे. म्हाळसा, तुझं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
कशी आहेस?
मस्त, गोड गोंडस गुटगुटीत.
आज कोणते अनुभव तुला शेअर करायला आवडतील?
ॲक्च्युली मागच्या आपल्या पॉडकास्ट नंतर, सिरीज नंतर खूप सारे ईमेल्स आलेत, खूप सारे DMs आलेत इन्स्टाला वगैरे. त्याच्यामधनं काही सिलेक्टिव्ह स्टोरीज मी घेऊन आली आहे. सो त्यातले काही खरे अनुभव विथ प्रूफ सांगणार आहे आज.
ओके, म्हणजे लोक जी म्हणतात की सगळे अनुभव तुला काय येतात, हे सगळे अनुभव तिचे नाही आहेत.
हां, <laughs>
काही लोक तिला मेसेज करतात किंवा ईमेलद्वारे त्यांचे अनुभव शेअर करतात, ज्यांना कॅमेरावर येणं शक्य नाही, आणि ती त्यांच्यामार्फत म्हणजे हिच्यामार्फत ते व्यक्त होतात.
Yes, exactly.
तर सुरू करूयात.
शुअर. सो ही जी पहिली स्टोरी आहे ही रवी नावाच्या मुलाची आहे. रवी राहायला हैदराबादमध्ये होता. तो आहे तो पुण्याचाच, आपल्या इथलाच, बट राहायला तो हैदराबादमध्ये जॉबसाठी गेला होता. त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग केलं, बरेचसे डेटाचे कोर्सेस केले आणि एक ड्रीम जॉब जे आपण म्हणतो तो त्याला लागला आणि त्यासाठी तो हैदराबादला राहायला गेला.
बरं.
म्हणजे आधी 1-2 महिना त्याचं एकदम व्यवस्थित चालू होतं, पीजीला राहत होता, रुटीन एकदम सेट झालं होतं, जायचा यायचा मेट्रोनी, अगदी नॉर्मल लाईफ होती. बट झालं कसं की नवीन शहरात गेलं, नवीन ओळखी होतात, नवीन मैत्री होतात.
बरं.
अशीच त्याची एका संजना नावाच्या मुलीसोबत ओळख झाली. नाव आपण तिचं इथं बदललंय कारण बदनामी करायची नाही आपल्याला कोणाची.
बरोबर.
तर संजना नावाच्या मुलीशी त्याची ओळख झाली आणि एक इन्स्टंट कनेक्शन जे आपण म्हणतो, एखाद्यासोबत बोलल्यानंतर आपल्याला एक कनेक्शन फील होतं, ते कनेक्शन दोघांना फील झालं. हळूहळू त्यांची मैत्री झाली, ती त्याच्याच पीजीला शिफ्ट झाली. मग दोघांचं बोलणं अजून वाढू लागलं. ती त्याला खायला आणायची, टिफिन करून आणायची. आणि कसं असतं नाही का, बाहेर राहिलं आणि घरचं कोणी टिफिन दिलं, ती एक ते असते ना आपल्याला खूप भारी वाटतं ते खायला.
हां, खूप भारी वाटतं.
तर मग ती आणायची आणि हा खूप खुश व्हायचा. आणि त्यांचं हळूहळू जे जे नातं होतं मैत्रीचं ते प्रेमात बदलू लागलं. आणि मग दोघांनी विचार केला की आता आपण लिव्ह इनमध्ये राहूया. सो she was okay. आणि मग त्यांनी दोघंच होते तर त्यांनी 2 BHK flat घेतला. का? कारण तिची इच्छा होती. ती म्हणायची मला प्रायव्हसी लागते, मला माझं माझं एक प्रायव्हसी लागते, मला नाही आवडत सारखं सारखं एका रूममध्ये राहून बसायला वगैरे. त्याला आधी थोडं विचित्र वाटलं, बट ठीक आहे, दोघांचं पॅकेज चांगलं, दोघं एकाच कंपनीमध्ये होते, पगार पाणी दोघांना व्यवस्थित, म्हणले ठीक आहे, एवढा काही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला.
हां.
सो त्यांनी काय केलं की तिथे त्यांनी एक 2 BHK flat घेतला. आता मेट्रो सिटी आहे, तिथे रेंट खूप आहे, but they were like okay.
हां.
तिने तिचं खूप सामान ती घेऊन आली, ठीक आहे, बरेचसे बॉक्सेस, बरेचशा बॅगा, आणि ते सगळं तिने त्या शेजार म्हणजे जे दुसरी बेडरूम आहे त्यामध्ये तिने शिफ्ट केलं.
सेपरेट रूम होती.
हां, आणि तिचं थोडं थोडं सामान तिने इकडे त्याच्यासोबत शिफ्ट केलं. छान चालू होतं दोघांचं मस्तपैकी. उठायचे, नाश्ता बनवायचे, असे कपल असते ना एकदम गोलूमोलू, नवीन नवीन लग्न झाल्यासारखं ते गुलूगुलू त्यांचं चालू होतं आणि खूप जास्त प्रेम त्यांचं हळूहळू वाढत होतं.
हां, हां, हां. नवीन लग्न झाल्यास.
वर्षभर दोघं लिव्ह-इनमध्ये राहिले.
बापरे!
आता या सगळ्या काळामध्ये घडायचं काय की रवीला आहे ना असं वाटायचं की आपल्या घरामध्ये दुसरं कोणतरी आहे. लाईक त्याला जाणवायचं की कोणतरी माझ्या मागून चालत गेलंय. दोघं आहेत, उभे आहेत किचनमध्ये, चहा वगैरे बनवतात, मागून कोणतरी चालत गेलंय, भास व्हायचा त्याला.
भास व्हायचं.
आणि तिला म्हणली म्हणजे नाही, मला काहीच वाटत नाहीये. त्यांनी देवाची पूजा वगैरे करायला सुरुवात केली तर ती काय म्हणायची, तुला करायची याच रूममध्ये कर, माझ्या रूममध्ये किंवा हॉलमध्ये पूजा करायची नाही, मी नास्तिक आहे, अशी संजना म्हणायची. त्याला वाटलं की ठीक आहे चला, थोडी मॉडर्न विचाराची आहे, नाही नसेल एखाद्याला हौस नसते.
नसेल आवडत तर काय करणार?
तो देवर लेख तो महादेवाचा भक्त होता रवी. सो त्याने काय विचार केला, त्याने एक छोटीशी ती आदियोगी महादेवाची मूर्ती आहे ती घेतली आणि त्यांनी त्याच्या डेस्कवर ठेवली जिथे तो अभ्यास करायचा किंवा त्याचं काम करायचा त्याच्या रूममध्ये, बेडरूममध्ये. तर ती जेव्हा यायची ना रूममध्ये, ती त्याला सांगायची की पहिले त्याला झाक, मला नाही आवडत त्याला पाहायला. म्हणजे अरे तुरे करून देवाला म्हणायची त्याला झाकून ठेव, मला नाही आवडत त्याच्याकडे बघायला पण नाही आवडत.
बापरे! हां, हां.
मग त्याने काय केलं, आपला एक कार्टनचा बॉक्स त्याच्यावर तो झाकून ठेवायचा, त्याच्यावर कपडा टाकायचा की ठीक आहे बाबा नाही आवडत तिला. मग असेल दोघांचं छान छान चालू होतं मस्तपैकी प्रेम वगैरे. आणि ती नेहमी ना त्याला गोड बनवून द्यायची खायला. आणि त्याला कसं स्वीट टूथ होता तर त्याला पण गोड आवडायचं की कधी खीर करायची, कधी रसगुल्ले करायची, सगळं स्वतःच्या खर्चांनी, सगळं म्हणजे ग्रॉसरी ती स्वतःच्या खर्चाने आणायची सगळं.
आवडायचं.
कधी खीर केली आहे, कधी रसगुल्ले बनवलेत, कधी असंच बर्फी बनवली आहे, म्हणजे नवीन नवीन गोष्टी, शिरा बनवतीये. आणि तो खूप आवडीने खायचा की चला ठीक आहे मला प्रेमाने बनवतीये. आणि त्यांनी त्याच्या माइंडमध्ये सगळं असं सेट केलं होतं की आमच्या दोघांचं लग्न झालंय, ती माझी परफेक्ट कपल आहे, ती माझी बायको आहे, मला भेट म्हणजे नाही का मला जेवण बनवून देतीये, माझी काळजी घेतीये, घरातली कामं करतीये आणि ऑफिसला पण आम्ही सोबत जातोय आणि करिअर दोघांचं सारखं आहे, पुढे जाऊन काही प्रॉब्लेम झाला, एक घरी बसला तरी पगार पाणी आमचं व्यवस्थित आहे, एकदम सॉर्ट झालं होतं त्यांची लाईफ.
परफेक्ट कपल आहे आता. सॉर्ट आउट आहे.
काही दिवसांनी ना 5-6 महिन्यांनी काय व्हायला लागलं, त्याला आता स्वप्न पडायला लागली आणि स्वप्नामध्ये काय व्हायचं की त्याच्या स्वप्नामध्ये एक काळी आकृती यायची, खूप मोठी धुरासारखी, आणि त्याचा गळा दाबायला बघायची. डोळे नाही दिसायचे, काहीच नाही, फक्त दिसायचं आणि त्याला जड असं जाणवायचं रियालिटीमध्ये.
कोणतरी बसलंय छातीवर.
हां, छातीवर बसलंय आणि असं गळा दाबतंय माझं जोर जोरात आणि त्याला श्वास घ्यायला वगैरे त्रास व्हायचा आणि तो दचकून उठायचा. शेजारी संजना नसायची. त्याला मग तो तिला आवाज द्यायचा, म्हणजे मी वॉशरूममध्ये होते, ती यायची, परत नाही का झोपी जायचा. 2-3 दिवस जायचे नॉर्मल, पुन्हा तेच व्हायचं, पुन्हा संजना नसायची. आधी त्याला या गोष्टी ना अशा नॉर्मल वाटल्या की ठीक आहे यार, जात असेल, तिचा वेळच असेल, एखाद्याच असं नाही स्पेसिफिक टाइमला त्यांना वॉशरूमला जायलाच लागते झोपेतून उठून, तर तिचं पण असेल असं त्याला वाटलं.
हो, अगदी.
2-3 वेळा झालं, 2 ते 3च्या मध्ये त्याला कायम हाच प्रॉब्लेम व्हायला लागला. आता तर ती काळी आकृती होती, एक होती, आता त्या 2, 3, 4, 5, 6, 7 अशी खूप साऱ्या आकृती त्याला नाही का दिसायला लागल्या. आणि एका ठिकाणी त्याला अशी स्वप्न पडायची की तो एका निर्जन रस्त्याने चाललाय आणि ते सगळं त्याच्या मागे पळत आहे.
हां.
पुढे जातोय तर तिकडून येत आहे, मागे जातोय तर मागून येत आहे. त्याला कळत नव्हतं काय करून. तो खूप मेंटली डिस्टर्ब झाला, त्याचा जॉब त्यांनी सोडून दिला.
बापरे!
आणि आता इथे ना त्यांच्या नात्यामध्ये खरी जी ठिणगी म्हणतात ती पडली, कारण सगळा लोड संजनावर यायला लागला, फायनान्शियल सगळा.
फायनान्शियल सगळं.
But still she was okay. ती म्हणायची की ठीक आहे, काय नाही, you can try, असं तसं. त्यांनी थेरपी घ्यायला सुरुवात केली. तर थेरपी वगैरे त्यांनी घेतली सगळं नाही का, तिथे जायचं, त्यांना सांगायचं असं असं होतंय, तर डॉक्टर त्यांना सांगायचे की तुझा मेंटली थोडासा इश्यू झाला आहे, लाईक मेंटली तुला थोडा प्रॉब्लेम होतोय, म्हणून तू हे सगळं, तू असं काम कर, तू थोडंसं उपासना कर किंवा तू आपलं थोडंसं ध्यान वगैरे कर, असं कर, घरामध्ये थोडी देवाची गाणी लाव.
ध्यान वगैरे करा.
बट संजनालाही चालत नव्हतं, देवाची गाणी तिला चालतच नव्हती लावायला. मग अशा वेळी त्याने काय केलं, कानात हेडफोन वगैरे घालायचा आणि शिवतांडव स्तोत्र किंवा मग त्याला जसं की त्याला महादेवाची खूप आराधना करायचा तो, मग ते माळ जपणं वगैरे, ओम नमः शिवायचं किंवा ओम त्र्यंबकं यजामहे तो मंत्र तो म्हणायचा.
हां, हां.
आणि त्यावेळी त्या त्या 2-3 दिवसापूर्वी त्याची लाईफ खूप स्टेबल व्हायची, त्याचा माइंड फ्रेश असायचं, झोप पूर्ण झालेली असायची, सगळं नॉर्मल. पुन्हा काही दिवस गेले की तो हळूहळू विसरायला लागायचा की आपल्याला हे करायचं. आणि संजना काय करायची, काय करतोय, काय गरज नाहीये करायची, असं नाहीये, तो देव असाच आहे, तो देव तसाच आहे, त्यांनी असंच केलं, त्यांनी तसंच केलं, नाही का. तो पण काय करायचं, हळूहळू त्याचं माइंड आहे ना डायव्हर्ट व्हायला लागलं आता, हा ब्रेन वॉश करायला लागला.
ब्रेन वॉश.
आता काय व्हायचं की हळूहळू बघायला त्याची केसं गळतायत, केसं गळतायत, दाढीतून असे छोटे छोटे पुंजके असे असे नाही का, दाढी येते बट थोडं थोडं नाही का असे मध्ये पॅचेस पडतायत त्याला, किंवा त्याची तो असा लुकडा सुकडा होत चाललाय.
हां. पॅचेस पडतात.
म्हणजे कायम असा जिम करणारा, असा जिम करणार नाही बट ॲव्हरेज ॲथलेटिक बॉडी होती त्याची, बट असा लुकडा सुकडा होत चाललाय.
असा आजारपण येतं.
हां, काळसरपणा येतोय आणि त्याला दिवसभर खूप थकलेलं असायचं.
काइंड ऑफ
म्हणजे आपण म्हणतो ना, की एनर्जीच नाही, असं असं इतकं त्याला उठवूशी वाटायचं नाही, पण रात्री भयंकर एनर्जी असायची. आणि या सगळ्यामध्ये ना त्या दोघांची जी लव्ह लाईफ होती ती नॉर्मल झाली, बट त्यांच्यामध्ये जे कनेक्शन होतं फिजिकल, मेंटल, ते एक नाही का डिस्टर्ब व्हायला लागलं होतं.
डिस्टर्ब व्हायला लागलं.
आता काय झालं, एक दिवशी रात्री ना त्याला ठसका लागला. रात्री 1च्या सुमारास त्याला खूप जोरात असं उमळून येते ना ठसका येतो, तर ठसका लागला आणि तो उठला. पाणी नव्हतं म्हणून त्याला फ्रीजमध्ये जायचं होतं पाणी घ्यायला. रात्री त्याला भरपूर एनर्जी असते. मग तो उठला, मस्त गेला. त्याला ना शेजारच्या रूममधून ना आवाज यायचे. आता हे जे आवाज होते ना, अशी मंत्र पुटपुटतो ना आपण, पण दुसऱ्या भाषेत, लाईक बेंगॉली पण नाहीये आणि हिंदी पण नाहीये, वेगळीच भाषा.
हां.
त्याच्यामध्ये अशी मंत्र पुटपुटताय, आवाज येतोय असा चरचर चरचर, आपण भांड्यावर भांडं आपटतोय हळूहळू तसा आवाज येतोय, किंवा असे वेगवेगळे आवाज येत होते नाही का, असं धूर धूर सोडल्यावर नाही का, असा गाडीचा धूर काळसर तसा धूर वगैरे असा दरवाजातून थोडासा खाली खाली येतोय.
ते यज्ञ वगैरे चालू असेल या टाईपमध्ये.
हां, असं, हां, म्हणजे एकदम नाही, बट असं थोडंसं नाही का जाणवतं आपल्याला आत काहीतरी चालू आहे.
हां, थोडंसं. हां.
आणि त्या रूममध्ये संजना एकटीच, बट असं वाटत होतं, म्हणजे दरवाजाच्या फटीमधून आहे ना बघितल्यानंतर असं वाटत होतं की खूप सारे लोक आहेत त्या रूममध्ये.
सावली वगैरे. हां.
हां, खूप साऱ्या सावल्या, असे पाय पाय वगैरे दिसत होते.
हां.
पैंजण कोणाचे वाजत होते, कोणाचा असा गुरगुरण्याचा आवाज येत होता. तर त्याने काय केलं, दार वाजवलं. तिने 2 ते 3 मिनिटं घेतली आणि म्हणती, अरे काय करतेस तू? तर ती म्हणली काय नाही, मी हॉरर मूवी बघतीये. तर म्हणलं अच्छा ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा जाग आली. पुन्हा त्याने सेम गोष्ट पाहिली. यावेळी त्यांनी काय केलं, तिच्या रूम नॉक केली आणि त्यांनी यावेळी 10 ते 15 मिनिटांनी रूम ओपन केली. आणि ती खूप अशी थकलेली, तिचे असे केस ओपन होते, तिने अशी साडी घातली होती. तो म्हणतोय तू साडी का घातली एवढ्या रात्री? ती म्हणते काय नाही, मी जस्ट ट्राय करत होते, इव्हेंट आहे ना ऑफिसमध्ये म्हणून. पण म्हणते ठीक आहे, ऑफिसमध्ये इव्हेंट आहे तर अशी काळसर साडी का घातली आहेस, जरा चांगली फ्रेश कलर घाल ना. ती म्हणते नाही नाही, मला काळा कलर सूट होतो, मी नाही मानत असं कलर थेरी वगैरे, मला छान दिसतोय.
हं.
तो म्हणला ओके. झोपी गेला. तर याला काय सेम ऑफिसमध्ये नाही आहे, त्याला जॉब पण नाही आहे, त्याला माहितीच नाही ऑफिसमध्ये इव्हेंट आहे की नाही आहे, माहितीच नाही आहे.
काय इव्हेंट आहे हा, खरं आहे.
त्या सगळ्यानंतर 2-3 दिवस ते गेले आणि एका शनिवारी रात्री त्यांनी ठरवलं की नक्कीचा काहीतरी ना प्रॉब्लेम आहे. 2-3 दिवस त्यांनी सेम गोष्ट नोटीस केला, पण काहीतरी इश्यू आहे. त्याने काय केलं, ते पेन असते ना कॅमेरावालं, ते पेन त्यांनी तिच्या रूममध्ये नेऊन ठेवलं आणि त्याचं connection I don't know how, but त्याला दिसत होतं ते.
हां.
तेव्हा त्यांनी बघितलं रात्री 1 ते 1:30च्या सुमारास त्याला त्या रूममध्ये ना ती बसतीये खाली, वाटी घेतीये आणि तिच्या बेड खालून बॉक्स सोडून काढते आणि त्यामध्ये हाडं, त्यामध्ये स्कल, म्हणजे ओरिजिनल स्कल नाही, छोटे-छोटे स्कल प्लस त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे लिक्विड्स होते. काळं, चॉकलेटी, रेड, येलो असे वेगवेगळे लिक्विड्स होते त्यामध्ये. प्लस अशी म्हणजे बॉटल होत्या भरलेल्या. प्लस त्याच्यामध्ये ना अशा माळा होत्या, विचित्र माळा.
हं.
फुलं पण नाही, अशी सुकलेली फुलं असतात किंवा अशी वेगळ्याच माळा होत्या. ती त्या गळ्यात घालत होती. ती. ते गळ्यात घालत होती, ते बसली होती ते सगळं आणून आणि त्या वाटीमध्ये ना तिने ते लिक्विड टाकलं. ते पेली ती.
हां, हां, हां.
आणि त्याच्यानंतर अचानक रूममध्ये ना असं अशी नॉर्मल रूम आहे, पण त्यामध्ये ना असं काळसर धुरासारखं असं वातावरण झालं.
हां.
त्याने काय पाहिलं, की ती वाटीमध्ये ती ते काहीतरी ओततीये लिक्विड आणि ते ती पेतीये.
हां.
आणि ते असं लाल ते असं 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 सगळं.
रक्तासारखं.
हां, रक्तासारखं. आणि त्याला खूप असं किळस आली, बट त्याच्यानंतर तो बेशुद्ध झाला.
हो.
तो. आणि सकाळी त्याला जाग आली, संजना पुन्हा नॉर्मल. तिने त्यासाठी काहीतरी असं स्वीट डिश बनवली, त्याला आठवत नाही, कलाकंद वगैरे बनवली होती. आणि ती त्याला बळच खायला घालत होती. त्याची इच्छा नव्हती, बट त्याला बळच खायला घालायची. आणि इतकं स्वीट, भले त्याला स्वीट टूथ आहे, बट इतकं स्वीट किती खाणार ना, अति होणार.
अति झालं.
आणि ते मग ते डिहायड्रेशन वगैरे त्याला जास्त व्हायला लागलं. मग सेकंड किंवा थर्ड डेला ना त्याने काय केलं, की यावेळी त्याने दुसरा कॅमेरा लावला. आपला जो आपण नाही का बल्ब, हां, CCTV सारखाच, बट असा बल्बच्या आकाराचा, म्हणजे कळून येणार नाही की त्यामध्ये कॅमेरा आहे.
CCTV.
आणि यावेळी त्यांनी तिने दिलेलं काहीच खाल्लं नाही. तो म्हणायचा, आज मला भूक नाहीये, आज मी बाहेरून खाऊन आले, मित्रांची पार्टी होती. तिला वाटलं ठीक आहे, तसं पण हा थकलेलाच असतो, झोपून जाईल. आज त्याने नीट बघितलं तर यावेळी तिने म्हणजे पूर्ण न्यूड होऊन ते सगळं माळा घातल्या, ते सगळं लिक्विड आणि 4-5 ब्रश लिक्विड त्या वाटीमध्ये ओतले. दुसरा बॉक्स काढला ज्यामध्ये त्याचा रुमाल, त्याची हातमोजी, त्याचे अंडरगार्मेंट्स, त्याचे रवीचे अंडरगार्मेंट्स, त्याचे केस, प्लस त्याचं वॉच, म्हणजे जे जे त्याची नखं, हां, नखं तुटलेली आणि त्याची असं नाही का काही असू दे, त्याने खाल्लेलं उष्ट, ते सगळं त्या बॉक्समध्ये होतं.
त्या मुलाचे बिलॉंगिंग सगळे.
तिने ते काढलं, एक एक गोष्ट त्याच्यात टाकायला सुरुवात केली, त्याच्यामध्ये टाकायला सुरुवात केली आणि काहीतरी वेगळे मंत्र पुटपुटे लागले. आणि इकडे रवीला ते सगळं झाल्यानंतर रवीला असं हां, सफोकेट व्हायला लागलं, असं नाही का, खूप कळत नव्हतं काय होतंय, श्वास गुदमरल्यासारखं होऊ लागलं आणि तो पुन्हा बेशुद्ध झाला.
सफोकेट.
या थर्ड डेला त्याने काय केलं, म्हणजे काय व्हायचं, तो असा बेशुद्ध व्हायचा, 2 दिवस नॉर्मल जायचे, तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा त्रास व्हायचा.
हां.
मग त्याने काय केलं, थर्ड डेला ठरवलं की नाही, यावेळी I ask की हे काय चाललंय, मला पटत नाहीये, तू नक्की काय करतीये, माझ्याकडे फुटेज आहे, मला सांग तू काय करतीयस.
तर यावेळी त्याने तिला विचारत ठेवलं. सकाळी तिला म्हणला, तू काय करते रात्री? ती म्हणली काय नाही, मी तर झोपी जाते. म्हणजे तुझ्या रूममधून आवाज येतात म्हणे. ती म्हणते मी हॉरर मूवी पाहते, मला भीती वाटते. नाही सॉरी, मला भीती नाही वाटत, मी हॉरर मूवीज बघते. ही बी लाईक ठीक आहे, आपण दोघं सोबत पाहूया. ती म्हणते नको नको रे, तू थकलेला असतो. तो म्हणतो नाही, मी दिवसभर घरीच असतो, आपण बघूया. दुसऱ्या दिवशी तो मुद्दामून तिच्या रूममध्ये जातो. दोघे बेडवर बसून मूवी पाहत असतात. तर तो काय करतो, खाली काहीतरी वस्तू पाडतो आणि ती काढण्यासाठी तो खाली वागतो आणि त्याच्या खाली काय दिसते, दोन डोळे. म्हणजे बेडच्या खाली त्याला दोन व्हाईट कलरचे छोट्या बुबुळाचे डोळे दिसतात आणि तो डचकतो आणि तो म्हणतो खाली बेडच्या खाली कोणतरी, तू मला चीट करतीयस. मग त्याला काय वाटलं की मुलगा आहे कोणतरी, समथिंग लाईक दिस. तर ती म्हणे नाही. तो बॅटरी घेतो, बघतो कोणीच नाही. बाथरूम चेक करतो, गॅलरी चेक करतो, असं बेडच्या खाली चेक करतो, सगळं चेक करतो, कोणीच नाही. ठीक आहे म्हणे, मला मूवी पाहतोय हॉरर, थोडंसं झालं असेल काहीतरी नाही का.
झालं असेल.
परत मूवी बघायला लागतात. मूवीचा इंटरमिशन होता आणि तो म्हणतो मी पाणी पिऊन येतो. जेव्हा तो पाणी प्यायला जातो आणि जेव्हा तो वापस येतो तेव्हा त्याला दिसतं की रूममध्ये दोन काळ्या आकृत्या फिरतायत तिच्या आजूबाजूला, म्हणजे तिच्या आजूबाजूला. आणि ती नाही का असं समथिंग वेगळ्या भाषेत जा तुम्ही इथून असं काय, म्हणजे तिचा अर्थ होता की तुम्ही इथून जा, समथिंग लाईक दिस असं ते बोलत होते.
हां हां हां.
जेव्हा तो रूममध्ये गेला कोणीच नाही, शांत रूम, मस्तपैकी मूवी वगैरे बघताय. त्याला तिथे झोप लागली आणि त्या रूममध्ये झोपल्यानंतर जेव्हा त्याला तिने रूममध्ये झोपला, तिला वाटलं की याला याला आता जाग येणार नाही. त्याला ना कानाला असे मंत्राचे आवाज येत होते हळूहळू छोटे छोटे. आणि त्यांनी पाहिलं की सेम मध्ये जो तो फुटेजमध्ये पाहत होता की सेम दृश्याला समोरच्या, आणि यावेळी तो न्यूड होता आणि त्याच्या अंगावर अशा काळ्या सावल्या अशा काहीतरी करून ती काहीतरी त्याला असं, त्याला तिने अंगाला असं येल्लो येल्लो लावलं होतं, त्याच्या लेप लावलं होतं त्याच्या बॉडीला आणि काहीतरी बोलत होते.
लेप लावला असेल.
जेव्हा तो म्हणतो काय करतेस, ती म्हणते मला तू पाहिजे, आणि वेगळ्याच आवाजात, भसाड्या आवाजात, मला तू पाहिजे, माझं माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझा आत्मा मी माझ्या वशमध्ये करून घेणार, तू मला कधी सोडून जाऊ नकोस. कारण काय व्हायचं, हा जसा मेंटली डिस्टर्ब व्हायला लागला ना जॉब सोडल्यानंतर, तर मग नाही का त्याच्या घरचे लग्न करून टाक, काहीतरी चांगलं होऊन जाईल, काहीतरी जॉब कर किंवा दुसरीकडे शिफ्ट हो. आणि तो म्हणत होता की चल मी आता पुण्याला वगैरे वापस जातो, तिकडे पण आहेत अपॉर्च्युनिटी चांगल्या सॉफ्टवेअर इंजिनियर्सला समथिंग. तर तिला ते नको होतं आणि रवीने तिच्या कानाखाली मारली, ती तिथे पडली आणि तिला लॉक करून घेतलं. त्याने स्वतःचं सामान भरलं आणि सेम रात्री तो इकडे निघून आला. तो इकडे निघून आला, त्याच्यानंतर 4-5 दिवस त्याला त्रास होत होता. बट आपल्या इथे स्वामींचं मंदिर आहे, शंकर महाराजांचं मठ आहे आणि स्वामींचं मंदिर आहे, I guess Katraj स्वारगेटच्या तिकडे.
हां
तिकडे त्याची आई त्याला घेऊन गेली. मग त्यांनी ते तिथे थोडं थोडं हील व्हायला लागला, तो नॉर्मल झाला. आणि त्यानंतर काही दिवसांनी जेव्हा त्यांचे घरचे जे कुलगुरू असतात मोस्टली, तर त्यांनी सांगितलं की ती जी मुलगी होती ना, ती तुला काळा जादू करून तुला तिच्या वशमध्ये करून घेणार होती, जेणेकरून तिची सगळ्या गोष्टी ऐकाव्या, सगळ्या गोष्टी. आणि ते गुलाम असतात ना गुलाम, तिला त्याला गुलाम करायचं होतं, पण स्वतःचा नाही, शैतानाचा.
हां हां हां.
So this was the story. आणि हे सगळं सांगितल्यानंतर सांगतानाही तो म्हणतोय की मी मेसेज करताना मॅम मी शेक करतोय म्हणे, हे सगळं सांगताना. तर मी त्याला कॉल केला होता, म्हणजे ऑडिओ कॉल केला इन्स्टाला, की असं असं घडलंय ते खरं आहे का? तो म्हणतो महादेवाची शपथ हे सगळं सगळं खरं आहे. <chuckles>
म्हणजे ती मुलगी आधीपासूनच ब्लॅक मॅजिक वगैरे यामध्ये असेल.
हां, करत होती, करत होती.
नंतर ती जास्त पॉझिटिव्ह झाली या गोष्टींना घेऊन.
एक्झॅक्टली. हां, बट त्याचं कसं नाही का IT मध्ये आहे. नाही असं कोणी विश्वास नाही ठेवत. मग तिचं नाही का ते देवाला झाकून ठेवणं, नास्तिक आहे बोलणं, दुसरी रूम घेणं, ते याच गोष्टी तिचं चालू होतं.
वाईट आहे बाबा.
<chuckles>
म्हणजे असं म्हणतात ना की कपलमध्ये सुद्धा कोणी जास्तच चांगलं वागत असेल तरी पण ते धोकादायकच आहे. थोडेफार भांडणं वगैरे पण व्हायला पाहिजे.
Exactly, exactly.
आणि एक पॅटर्न त्याच्यात दिसलं आपल्याला की ती परत परत गोड खाऊ घालणं किंवा मग एक ॲटलिस्ट बेसिक माहिती तरी पाहिजे आपण कोणासोबत राहतोय, ते कोण काय कसं काय करतोय तर.
माझी एक मैत्रीण आहे, तिचा बॉयफ्रेंड काय करतो, ती जेव्हा ना तिचे केस तुटले ना, तो केस असे बॅगमध्ये भरून ठेवतो.
हां
तिचे नखं तो असा बॅग तुटले नखं तर ते असं बॅगमध्ये भरून ठेवतो.
हां
तिच्या वस्तू हळूहळू गायब म्हणजे नाही गायब कराय असं होतात तिच्या वस्तू.
हां हां हां.
मी तिला सांगते, "बाई लक्ष दे."
लक्ष दे बरं का, हे या गोष्टी खूप वाईट आहेत.
<chuckles>
म्हणजे आता असे अनुभव बघून.
तो तिला काय म्हणतो, "तुझं सगळं माझं आहे. माझ्या मेमरीज आहेत त्या."
नाही नाही नाही
मी तिला सांगते, "नाही, सिग्नल आहे हा, <chuckles> सोडत नाही तो लवकर."
नाही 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 सिग्नल आहे. आणि कोण ठेवतं केस? आपणच स्वतः ठेवत नाही, आपल्याला कसं तरी होतं ते.
हां, तेच तर.
नाही, नाही. खूप डेंजर अनुभव होता. सो जे कोणी लिव्हिंगमध्ये राहत असतील
<laughs>
हा एपिसोड नक्की बघा.
एक्झॅक्टली.
काही एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. अशाच अनुभव, अशाच कथा घेऊन आपण पुढच्या एपिसोडला भेटूयात. Thank you so much for watching this video. Thank you.